तर या क्लिपनंतर दमानिया यांनी सुद्धा आव्हाडांवर टीका केलेली आहे. दमानिया आव्हाडांवर संतापल्यात. कुणा एका बाईवर अत्याचार होऊ देणार का असा सवाल उपस्थित केलाय. दमानिया यांनी आव्हाडांना हा सवाल उपस्थित करत दमानिया चांगल्याच संतापल्या. तर Anjali Damania काय म्हणाल्यात पाहूयात. तळपायाची आग मस्तकात गेली याचं उत्तर मिळालंच पाहिजे. बड्या व्यक्तीने केलं म्हणून शरद पवार, प्रफुल्ल पटेल आणि आव्हाड पुन्हा एका बाईवर अत्याचार होऊ देणार का असा सवाल Anjali Damania यांनी उपस्थित केलाय. ती मुलगी न्याय मागायला आली, आत्महत्या करत होती असं सांगितलं गेलंय. तर मारू द्या तिला असं आव्हाड तुम्ही बोललात असा सवाल सुद्धा उपस्थित केलाय.